वन्दे रामं वन्दे रघुद्वहं रामं विप्रवरं वन्दे रामं श्यामाग्रजं भजे. यस्य वागंशुतश्च्युतं रम्यं रामायणामृतं शैलजासेवितं वन्दे तं शिवं सोमरूपिणं. सच्चिदानन्दसन्दोहं भक्तिभूतिविभूषणं पूर्णानन्दमहं वन्दे सद्गुरुं शङ्करं स्वयम्. अज्ञानध्वान्तसंहर्त्री ज्ञानालोकविलासिनी चन्द्रचूडवचश्चन्द्रचन्द्रिकेयं विराजते. यः पृथ्वीभरवारणाय दिविजैः सम्प्रार्थितश्चिन्मयः सञ्जातः पृथिवीतले रविकुले मायामनुष्योऽव्ययः. निश्चक्रं हतराक्षसः पुनरगाद ब्रह्मत्वमाद्यं स्थिरां कीर्तिं पापहरां विधाय जगतां तं जानकीशं भजे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठापरिज्ञानाचे कवी वाल्मिकासारिखा मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री महादेव उवाच. तत्र दृष्ट्वा महाकायां सिंहिकां घोररूपिणीं पपात सलिले तूर्णं पद्भ्यामे वाहनदृशा. नानापक्षिमृगाकीर्णं नानापुष्पलतावृतं ततो ददर्श नगरं त्रिकुटाचलमूर्धनि. धृत्वा सूक्ष्मं वपुर्द्वारं प्रविवेश प्रतापवान्. तत्र लङ्कापुरीं साक्षाद् राक्षसी वेषधारिणी. प्रविशन्तं हनुमन्तं दृष्ट्वा लङ्का व्यतर्जयत् कस्त्वं वानररूपेण मामनादृत्य लङ्किनीम्. अखिल गुणनिधान सच्चिदानंदघन सर्वशक्तिमान भक्तवत्सल पूर्ण ब्रह्म सनातन विशुद्ध विज्ञानघन परमज्योती स्वरूप जगच्चालक भक्ताभिलाषे परमकरुणाकर प्रभू श्री रामचंद्र भगवान, योगमाया चित शक्ती श्री जनकनंदिनी सीतादेवी, भक्तोत्तम भक्तश्रेष्ठ श्री कपेंद्र अंजनी तनय आणि वैराग्य महामेरू श्री समर्थ माऊली.
जीवाचे गुरु असणारे शिव, शिव याचा अर्थ सर्वार्थानं कल्याण करणारे, पार्वती देवीला परमात्म्याचं रामावताराचं रहस्य विशद करून सांगतात. शांतिरूपी सीतादेवीच्या शोधार्थ निघालेला हा कपेंद्र अंजनी तनय नाना प्रकारचे प्रतिबंध दूर करून आपल्या साध्यापर्यंत पोहोचला. नाना प्रकारची संकटे आलेली आहेत. या प्रवासामध्ये साधकाच्या दृष्टीने नाना प्रकारचे प्रतिबंध आहेत. अनुकूल प्रतिकूल शीत उष्ण सगळी द्वंद्वे सहन करत हा पवनात्मज आज लंका द्वीपापर्यंत आला. सुरसेवर विजय मिळवला. मैनाक पर्वताचा आदरयुक्त सन्मान करून आपल्या तत्वालाही छेद न देता हा पवनात्मज पुढे जात असताना सिंहिका ही दुर्वृत्ती आहे, तिच्यावर विजय मिळवलाय. सिंहिका छायाग्रह आहे. नाना प्रकारचे आभास, नाना प्रकारचे संशय अध्यात्मामध्ये जे निर्माण होतात तीच सिंहिका आहे. या संशयाचा छेद करणं, नेता आणि कार्यकर्ता यांच्यामध्ये विकल्प आला तर कार्यकर्ता कार्य करू शकत नाही. आभास निर्माण केला जाऊ शकतो, बुद्धिभेद केला जाऊ शकतो. सिंहिकेचं ते काम आहे. आकाश मार्गानं जाणाऱ्या पक्ष्यांची छाया ती वश करून घ्यायची आणि तिला गिळंकृत करायचं. छाया याचा अर्थ आभास आहे. संशयानं कोणतंही कार्य सिद्धीला जात नाही. आणि असा हा पवनात्मज लंका द्वीपापर्यंत आला. लंकापुरीपर्यंत नाही आहे, लंका द्वीपापर्यंत. लंका द्वीपावरती तीन शिखर आहेत, त्याच्यापैकी एका शिखरावर लंका नगरी वसलेली आहे. अत्यंत रम्य नगरी आहे. वैभवानं युक्त असणारी ही लंकापुरी, तिच्या सौंदर्याला हनुमंत भुलणारे नाहीयेत. ध्येय आहे सीता देवीचा शोध घेणं. साधकाची दशा उदास असावी लागते, याचं द्योतक हनुमंत आहेत. आपलं ध्येय तेवढंच निश्चित केलेलं आहे. लंकापुरीचं अवलोकन केलंय. या लंकापुरीमध्ये प्रवेश कोणत्या वेळी करावा, प्रसंगावधान राखायचंय. अयोग्य वेळी केलेला पराक्रम अनर्थाचं कारण ठरू शकतो. पराक्रमालाही योग्य वेळ पाहावी लागते.
उचित काळी घेतलेला निर्णय हाच साधकाच्या दृष्टीनं योग्य. काय करावं? दिवसा आपण दशाननाच्या लंकापुरीत प्रवेश करणं योग्य नाही, कारण दशानन अत्यंत वाईट आहे, पण त्याचा एक गुण चांगला आहे, त्यानं लंकेचं रक्षण फार तत्परतेनं केलंय. त्याची जी मिलिटरी आहे, संरक्षण खातं अत्यंत डोळ्यात तेल घालून पहारा करताय. मग अशा वेळी आपण लंकापुरीमध्ये जाऊ शकणार नाहीत, काय करावं? आणि थोडेसे स्वस्थ राहून विचार करू लागले. महत् कार्य करायचं असेल तर काही काळ एकांतात रममाण झालं पाहिजे. कार्याची दिशा ठरवण्यासाठी एकांत फार महत्वाचा आहे आणि परमार्थाच्या दृष्टीनं तर एकांताची फार गरज आहे. लोकांताचा वीट येऊन एकांत साधून मन शांत झाल्याशिवाय सीताकांत भेटत नाही. जीवनाचं वर्म आहे. एकांतात विचार करतात, कार्याची दिशा ठरवायची आहे. यावेळी मी लंकापुरीत प्रवेश करणं योग्य नाही, काय करू? धृत्वा सूक्ष्मं वपुर्द्वारं प्रविवेश प्रतापवान असे जेव्हा हनुमंत लंकापुरीमध्ये प्रवेश करणार आहेत, विचार करतात, रात्रौ वेक्षामि सूक्ष्मोहं लंकाम रावण पालिताम एवं विचिन्त्य तत्रैव स्थित्वा लंकाम जगाम सहा. अनेक सुंदर तटांनी युक्त असणारं नगर हनुमंताच्या दृष्टीला पडलं. जे तट सर्व बाजूंनी खंदकांनी वेढलेले आहेत, अशा लंकापुरीमध्ये प्रवेश करायचा आहे, शत्रूच्या राज्यात जायचंय हो, सोपं नाही. काय करावं? एवढीशी गाफीलता महाग पडणार आहे. अत्यंत सावध. महाभारतात विचार आलेला आहे, कार्यसिद्धी कोणाला लाभते? जो कायम दक्ष आहे, सावध आहे. रात्रीच्या वेळी सूक्ष्म रूप धारण करून जावं असा विचार केला. काही काळ प्रतीक्षा केली, पण हनुमंताच्या शेवटी लक्षात यायला लागलं, लंकेतील लोक रात्रीच्या वेळी झोपत नाहीयेत, ते जागे आहेत. हनुमंताच्या लक्षात आलं, ज्यांच्याकडे प्रमाणापेक्षा जास्त सोनं असतं त्यांना ईडीच्या भीतीने रात्री झोप लागत नसते. रात्रीची वेळ आहे, अशा अवेळी निद्रिस्त अवस्थेत पाहिजेत, हे जागे आहेत. आणि लंका म्हणजे भोगनगरी आहे. निशाचर शब्द, निशा याचा अर्थ रात्री. रात्रीच्या वेळी नको ते पिणं, नको ते खाणं लंकेतली संस्कृती आहे. रामकथेमध्ये तीन नगरी यांचा उल्लेख आहे. एक नगरी मोक्ष नगरी आहे, एक नगरी धर्मनगरी आणि एक नगरी देहनगरी आहे. लंकापुरीत फक्त देहाचा विचार आहे, सुखोपभोग हेच देहाचं विशेषत्व लंकापुरीतलं आहे.
बसायला फटफटी, पैसे खायला सोसायटी आणि प्यायला हातभट्टी, एवढं जीवन लंकेतलं आहे. देहाच्या सर्वार्थानं सुखाचा विचार, वाम मार्गाचा कोणताही विचार विचार सोडलेला नाहीये. येन केन प्रकारानं अधर्म प्रवृत्तीकडे वळलेले सगळे, यथा राजा तथा प्रजा. काय करावं? रात्रीच्या वेळी हे लोक जागे आहेत. आश्चर्य वाटायला लागलंय. लंकापुरी देहनगरी आहे, अयोध्या धर्मनगरी. अयोध्येमध्ये सगळ्या चर्चा धर्माच्या आहेत आणि मिथिलापुरी मिथिला नगरीमध्ये सगळ्या चर्चा मोक्षाच्या आहेत. साधकाचा प्रवास लंकापुरी अयोध्यापुरी ते मिथिलापुरी असावा. काय करावं? आणि रात्रीच्या वेळी सूक्ष्म रूप धारण करून या लंका नगरीत प्रवेश करणाऱ्या हनुमंताला त्या लंकेचं रक्षण करणारी अधिष्ठात्री दैवता, प्रत्येक नगरीचं रक्षण करणारी एखादी दैवता असते, एखादा क्षेत्रस्थ देव असतो. त्या लंकिनीनं प्रतिबंध केला, प्रतिरोध केला. कस्त्वं वानर रूपेण मामनादृत्य लंकिनी, आणि प्रश्न विचारलाय रात्रीच्या वेळी सूक्ष्म रूप धारण करून इथे येणारा तू कोण आहेस, तुझं येण्याचं प्रयोजन काय आहे, कोणत्या हेतूसाठी लंकापुरीमध्ये येणं झालेलं आहे? क्रोधानं युक्त झालेल्या लंकिनीनं हनुमंतावरती प्रहार करण्याचा प्रयत्न केला, पण महापराक्रमी हनुमंतानं, हनुमान पिताम, हनुमंताने सुद्धा आपल्या डाव्या हाताचा ठोसा लंकिनीला दिला आणि ती तत्काल रक्त ओकत असताना तिला उत्थाय प्राहसा लंका हनुमंतम महाबलम हनुमन गच्छ भद्रंते जिता लंका त्वया नघ. पुराहं ब्रह्मणा प्रोक्ता दृष्ट्वा विंशति पर्यये त्रेतायुगे दाशरथी रामो नारायणो व्ययः जनिष्यते योग माया सीता जनक वेश्मनी भूभार हरणार्थाय प्रार्थितोयं मया क्वचित. मुष्टी प्रहार हनुमंताने केल्यानंतर खूप काळ रक्त ओकत असताना ती जमिनीवर पडलीये. बेशुद्ध झालेली लंकेने जेव्हा देह भानावरती आला, शुद्धीवरती आली आहे आणि महाबली हनुमंताला तिनं केलेलं संभाषण फार महत्वाचं आहे. हनुमंता, हनुमान गच्छ भद्रंते जिता लंका त्वया नघ, तुझं कल्याण होवो. आशीर्वाद दिलाय कोणी?
लंकेचं रक्षण करणारी दैवता, ज्या कार्यासाठी तू आलायस ते कार्य तुझं 22 तारखेपर्यंत सफल होवो. आशीर्वाद अनेकांचे लागतात हो. स्वामी काजासाठी निघालेल्या या रामदूताला वानरांचे आशीर्वाद आहेत, सुरसेचा आशीर्वाद याला महत्व नाही आहे, मैनाकाचे शुभ आशीर्वाद याच्यात महत्व नाही आहे, लंकिनीनं आशीर्वाद दिलाय. श्रीमद भागवतात एक प्रसंग आलेला आहे, जेव्हा भगवंताचं प्राकट्य झालं आणि नंदबाबा त्या कंसाला कर देण्यासाठी आले. पुत्रप्राप्तीचा आनंद म्हणून अधिकच द्रव्य सारा वगैरे या रूपातला अधिकच द्रव्य घेऊन आले. कंसाला माहिती नव्हतं याच्या घरी अवतीर्ण झालेला आपलाच काळ आहे. तो सारा ते द्रव्य वगैरे सगळं घेतलं आणि कंसाने आशीर्वाद दिला, नंदा तुझ्याकडे जो पुत्र झालाय तो दीर्घायुषी होवो, तो सुखानं राज्य करो आणि त्याच्या शत्रूचा लवकर नाश होवो. जीवनाचं वर्म मर्म हनुमंत सांगतात. एक फार मोठा संदेश आहे, जे स्वधर्माचरण करतात त्यांना सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, सदा शब्द फार महत्वाचा आहे. जीवनाच्या कठीण अति कठीण प्रसंगातही आपल्या तत्वाला ज्यानं छेद दिलेला नाहीये, हनुमंताचं चरित्र सर्वार्थानं आदर्श आहे. भक्त म्हणून पहा, कार्यकर्ता म्हणून पहा, साधक म्हणून पहा, सगळ्या बाबतीनं आदर्श असणारं चरित्र. या लंकिनीनं आशीर्वाद दिला, जा तुझं कल्याण होवो. अरे पूर्वी मला ब्रह्मदेवाने जे काही सांगितलेलं होतं त्याचं स्मरण झालंय, माझी स्मृती जागी झालेली आहे. 28व्या चार युगाच्या पर्यायातील त्रेतायुगामध्ये अविनाशी नारायण हे दशरथाचे पुत्र श्रीराम या रूपाने अवतीर्ण होतील. ब्रह्म एकटं कार्य करू शकत नाही, त्याला कार्य करण्यासाठी गुणाचा म्हणजे मायेचा आधार घ्यावा लागतो. जे निर्गुण निराकार ते ब्रह्म आहे, जे सगुण पण निराकार तो ईश्वर आहे आणि सगुण साकार हा अवतार आहे. योग मायेच्या आश्रयानं त्याला लीला विग्रह करायचा आहे. ती योग माया जनकाच्या घरी सीता या रूपाने अवतीर्ण होईल. कारण भूमीचा भार हरण करण्यासाठी सर्व देवांनी त्यांना विनंती केली होती. ती लंकिनी सांगते, प्रभू श्रीराम आपली पत्नी व भाऊ यांचे सह घोर अरण्यात जातील. पित्याच्या वचनपूर्तीसाठी 14 वर्षाचा वनवास, वनवासाचं व्रत स्वीकारतील. मोठं चिंतन आहे. रामकथा आपण ऐकतो.
14च वर्षे रामांना वनवास का आहे हो? पंच कर्मेंद्रिये, पंच ज्ञानेंद्रिये, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या 14 जागा शुद्ध झाल्याशिवाय दशाननावर विजय मिळवता येत नाही. या 14 जागा शुद्ध झाल्याशिवाय जीवनात युद्धकांड यशस्वी होत नाही. म्हणून 14च वर्षे वनवास. स्मृती झाली. त्या रामप्रभूंच्यासह असणाऱ्या सीतादेवीचं कपटाने दशानन हरण करेल. तिच्या शोधासाठी अनेक वानर सुग्रीवराज पाठवतील. त्यापैकी एक कोणी वानर लंकापुरीत येऊन जेव्हा मुष्टिप्रहार तुझ्यावरती करेल तेव्हा ओळखावं आता या लंकेचा नाश अटळ आहे, दशाननाचा पराभव आहे. लंकिनीला प्रश्न पडला होता, या अधर्मानं वागणाऱ्या राजाचं राज्य मी सांभाळू कशी? ब्रह्मदेवानं पर्याय सांगितला होता, तेव्हा तू मुक्त होशील आणि लंकेचा तिथून नाश अटळ. लंका म्हणजे देहनगरी आणि देहाचा कधीतरी नाश आहे. लंका शब्द उलटा केला की कालम, काळ नावाचा चोर कधीतरी या लंकापुरीला स्वाहा करणार आहे. कालाय तस्मै नमः. जगताची रीत आहे. लंकिनीचा आशीर्वाद मिळाला आणि सगळ्यांचे शुभ आशीर्वाद घेऊन हा पवनात्मज आपल्या साध्यापर्यंत आला. साध्य, साधन आणि साधना, प्रवृत्ती, प्रवास आणि प्राप्ती या त्रयींचा विचार या सुंदरकांडात येतो. सुजन हो, लंकिनीनं सांगितलं, तस्मात् त्वया जिता लंका जितम सर्वं त्वया नघ रावणांतःपुरवरे क्रीडा काननमुत्तमं तन्मध्ये अशोकवनिका दिव्यपादप संकुला अस्ति तस्या महावृक्षः शिंशपा नाम मध्यगः. ज्या अर्थी हे पावना, काय शब्द वापरलाय, मला पावन करणाऱ्या अशा रामचंद्राच्या भक्ता, हे पावना तू मला जिंकलेलं आहेस, त्या अर्थी आता तू सर्वांनाच जिंकलेलं आहेस. हनुमंत म्हणजे कार्यसिद्धी, हनुमंत म्हणजे विजयश्री. आणि जो धर्मानं वागतो त्याचाच विजय असतो, जो अधर्मानं वागतो शेवट त्याचा कधीही गोड होत नसतो. हनुमंताचं चरित्र मोठा आदर्श परिपाठ आमच्या समोर घालून देत आहे. आता लंकिनीनं सगळं कार्य सोपंच केलं हो. नवीन नगरात जायचंय तर डेस्टिनेशन नको ना, GPS ते लंकिनीनं काढून दिलं हो. अशोक वाटिकेमध्ये नेमकं कुठं सीतादेवी आहे सगळा प्लॅन दिला. हनुमंताने विचार केला यावर्षी आपलं काम अधिकच सोपं झालं.
सीता देवीचा शोध घेण्यासाठी आलेला हा सेवानिष्ठ पण ज्ञानी भक्त लंकिनीचा शुभ आशीर्वाद घेऊन आता त्या अशोक वाटिकेमध्ये येण्यासाठी निघाला. सांगितलेलं आहे, तत्रास्ते जानकी घोर राक्षसीभि सुरक्षिता दृष्ट्वैव गच्छ त्वरितं राघवाय निवेदय. हनुमंता, भयंकर राक्षसींच्या विळख्यामध्ये पहाऱ्यात असणारी ती सीता, तिला भेटून तू त्वरित जा, प्रभूंना तिची वार्ता ते कुशल सांग. ज्या हेतूसाठी तू आलेला आहेस तो तुझा हेतू सफल सुफल होवो. जीवनात सगळ्यांना सफलता हवी आहे, परवा दिवशीचा दिवस, पण सफलतेचा राजमार्ग आदर्श मार्ग गवसत नाहीये. तो मार्ग गवसण्यासाठी सुंदरकांड आहे. सफलता मिळवण्यासाठी नको त्या मार्गानं जायचं नाहीये, सफलता सन्मार्गानं मिळवायची आहे. आणि हनुमंताने लंकिनीचा निरोप घेतला. बऱ्याच काळानंतर ती म्हणते, अशा महावैष्णवांचा मला संग घडला, रामचंद्रांची स्मृती जागी झाली. महावैष्णव आहे हो, भक्तीचा आदर्श आहे, पराक्रमाचा आदर्श, युक्तीचा आदर्श आहे. खरा ब्रह्मचारी मनाते विदारी, म्हणून तया भेटला रावणारी, दया सागरा भक्तीने गौरविला, आणि नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी. आता त्या लंकिनीचा शुभ आशीर्वाद घेऊन लंकापुरीमध्ये ज्या ठिकाणी जनकनंदिनी सीतादेवी आहे त्या सीतादेवीच्या शोधासाठी निघाला. जगताचे गुरु श्री महादेव पार्वती देवीला सुंदरकांड सांगतात. इथे सुंदरकांडातला पहिला सर्ग समाप्त होतो. हनुमंताचं जे गमन आहे हे साधकाच्या दृष्टीचं गमन आहे. साध्याकडे जायचंय. जीवनात नेहमी साध्य निश्चित करा आणि अचूक साधन निवडा. ते साधन मला साध्यापर्यंत घेऊन जातं. फक्त एक आहे, साध्य जोपर्यंत गवसत नाही तोपर्यंत साधन सोडू नका. आपला मुक्काम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आगगाडीतनं उतरू नका. साध्य गवसलं पाहिजे. श्री महादेव सांगतात पुढे, ततो जगाम हनुमान लंकाम परमशोभनाम रात्रौ सूक्ष्म तनुर्भूत्वा बभ्राम परितःपुरीम.
रात्रीच्या वेळी लंकिनीचा शुभ आशीर्वाद घेऊन हनुमंत फिरतायत आणि हनुमंताच्या जीवनातली एक मोठी कसोटी इथे आहे. फार मार्मिक चिंतन विद्वज्जनांनी केलेलं आहे. हनुमंत विचार करतात, मी ब्रह्मचारी आहे. आपला वर्ण, आश्रम आणि धर्म या त्रयींचा विचार नेहमी करावा. हनुमंताचं चरित्र वाणी, क्रिया आणि वर्तन या तिन्हीच्या शुद्धतेसाठी आहे. रात्रीच्या वेळी निद्रिस्त असणाऱ्या त्या राक्षसी स्त्रिया त्या हनुमंताच्या दृष्टीला पडल्या. त्यांना मी पाहतोय, हे मी पाहतोय, ते चूक तर करत नाही ना? विचार करावा भाविक हो. जो स्वप्नातही पापाचरण करणार नाही, अधर्माचरण करणार नाही, आमच्यासाठी किती मोठा आदर्श आहे. काय डोळ्याने आपण चांगलं पाहतोय सध्या, काय कानाने चांगलं ऐकतोय आणि काय वाणीनं चांगलं बोलतोय. या राक्षसी स्त्रिया निद्रिस्त अवस्थेतल्या, मी त्यांना पाहतोय, हे चूक करत नाही ना मी. आणि स्वतःचा विचार करू लागले. हनुमंतानी एक सांगितलेलं आहे, आमच्यासाठी परिपाठ आहे तो, चुकूनही अधर्माकडे वळू नये, चुकूनही चूक होऊ नये. हनुमंत मनात विचार करतात, सीता माऊलीला शोधायचंय, स्त्री जातीला शोधायचं असेल तर स्त्रियांच्याच घोळक्यात पाहावं लागेल ना, त्याच्यामुळे मी करतोय ते चूक. आणि जागृत अवस्थेतल्या जर स्त्रियांना मी पाहिलं असतं तिथे जर त्यावेळी, तर या राक्षसी स्त्रिया गप्प बसल्या असता का? त्यांनी ताबडतोब त्या दशाननाला मिस कॉल दिला असता. या कार्यासाठी आलो ते कार्य सफल झालं नसतं. हनुमंत पाहतायत काय परीक्षण आहे, कुठे सीतादेवी असतील. सगळ्या लंकापुरीचा शोध घेता घेता आता हनुमंताच्या लक्षात आलं, लंकिनीनं जो मार्ग सांगितलाय अशोक वाटिकेमध्ये, अशोकवनामध्ये साध्यापर्यंत जाण्यासाठी या जीवाला प्रयत्नांची किती पराकाष्ठा करावी लागते. नुसते प्रयत्न नाहीत, अचूक यत्न. निर्णय क्षमता जेव्हा येते, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचे, तेव्हा असं अघटित कार्य होतं. आणि हनुमंतराय सीतेचा शोध घेण्यासाठी आलेले ते कार्य सफल होऊ लागलं. काय पाहिलं? ददर्श हनुमान वीरो देवताम एव भूतले एक वेणीम कृशाम दीनाम मलिनांबरधारिणीम.
आतापर्यंतच्या स्त्रियांकडे पाहताना आणि या सीता माऊलीकडे पाहताना फरक. बाकीच्या स्त्रियांनी शृंगार केलेला होता, नटलेल्या, पण या सीता देवीचा वेश एक वेणीम. नाईलाजाने परपुरुषाचा दशाननाचा स्पर्श झालेला आहे. रामचरित्र काय मर्यादा शिकवतं हे पहा. परिमाण जर बदललं तर परिणामालाच सामोरं जावं लागतं. सगळ्या गोष्टीचं परिमाण आहे म्हणून जीवनाला आनंद आहे, उंबरठा आहे म्हणून घराला किंमत आहे. सुजन हो, नाईलाजाने परपुरुषाचा स्पर्श झालाय, काय पातिव्रत्य, काय मर्यादा. सीता देवीने त्यावेळेपासून वेणी घातलेली नाहीये, त्या दिवसापासून अन्न ग्रहण केलेलं नाहीये. दीन झालेल्या मलिनांबर धारिणी असा मलिन वेश आहे, तेच वस्त्र आहे. आणि शोकानं ग्रस्त झालेल्या जीवानं, दुःखानं ग्रस्त झालेल्या जीवानं अत्यंत विलाप केला आहे. प्रभूंच्या प्राप्तीसाठी, प्रभूंचा आणि आपला योग घडावा याच्यासाठी शोक करत असलेली सीता माऊली हनुमंताने पाहिली. सीता देवींना शोक आहे. हे पहा, थोडंसं चिंतन करून आपण थांबणार आहोत. सीता देवी ज्या वाटिकेत आहेत त्या वाटिकेचं नाव अशोक. मग अशोकाच्या ठिकाणी शोक का? त्याचं चिंतन आहे, भगवंताचा वियोग ते दुःखाचं कारण आहे. अशोक वाटिकेत शोक करण्याचं कारण काय? वियोग हेच दुःखाचं कारण. द्वैत ही जागा सुखाची नाहीये. परमात्म्याचा आणि आपला वियोग हे दुःखाचं कारण आहे. परमात्म्याच्या वियोगात कुठलंही वैभव असलं तरी ते समाधान देऊ शकणार नाही, नाही आणि नाही. हा त्रिकालाबाधित सिद्धांत या चरित्रातनं मिळतो. हनुमंतानं पाहिलं. एक लक्षात घ्यावं, सगळ्या स्त्रियांकडे बघण्याची हनुमंताची दृष्टी फार पवित्र आहे. दृष्टीचे दोष बदला सृष्टी चांगलीच दिसते. ज्या रंगाचा चष्मा घातला जातो तसं जग दिसतं. हनुमंताने विचार केला, माझं साध्य गवसलं. इथे खरं तर हनुमंताचं कार्य सिद्धीला गेलं झालं ना हो. सीता देवीचा शोध घेणं एवढं या दासोत्तमाला कार्य दिलंय, इथे झालं ना, पण नाहीये. सेवा हे व्रत असावं, लादलेली सेवा नसते, स्वीकारलेली सेवा असते. हनुमंताने विचार केलाय, सीता देवींना पाहिलं एवढ्यात माझं कार्य नाहीये, मला त्यांच्या समोर प्रकट व्हायचंय.
पण अत्यंत दुःखानं ग्रस्त असताना यावेळी जर सीतादेवीच्या समोर मी प्रकट झालो, अत्यंत दुःखामध्ये मनुष्य काही काळ विवेक गमावून बसू शकतो. भीतीनं ग्रस्त झालेल्या सीतादेवीच्या मनात नाना प्रकारचे विकल्प येऊ शकतात. दशाननाचा मायावी कोणीतरी दूत असू शकेल असं त्या माऊलीच्या मनात येऊ शकेल. पण हनुमंताने विचार केला, सीतादेवीचं आपण दुरून दर्शन घ्यावं आणि उद्या 12 ते 12:15 दरम्यान सीतादेवीशी, आपल्या मातृशक्तीशी प्रणाम करून ज्या हेतूसाठी आलो तो हेतू कुशल क्षेमकुशल सांगावं. ज्या कार्यासाठी हा दासोत्तम आला ते कार्य स्वामी कृपेने, प्रभूंच्या कृपेनं सिद्ध झालं. सगळं सहन करत आपल्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचलेला हा सेवानिष्ठ भक्त पुढे काय सेवा करतो याचा विचार उद्याच्या सत्रामध्ये. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. कृपया विनंती आहे, आरती झाल्याविना कोणी उठू नका. पुढील सूचनांचं नंतर पालन करा.
नेत्रस्पर्शः श्रीमन्।